नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती, या निमित्ताने मी तुमच्यापुढे दोन शब्द मांडत आहे, तरी आपण ते शांत चित्ताने ऐकून घ्यावे हीच माझी इच्छा आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. तिथीनुसार पौष पौर्णिमेला जिजाऊंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई असे होते. शिवबांना अगदी लहानपणापासूनच रामायण आणि महाभारतातील शौर्यकथा त्यांनी सांगितल्या. स्वराज्य स्थापनेचे ते बाळकडू शिवाजी महाराजांना मासाहेबांकडूनच मिळाले होते. जिजाऊंना दत्ताजी, अचलोजी, रघुजी आणि महादुजी असे चार भाऊ होते. राजमाता जिजाऊ यांचा विवाह पुण्याच्या शहाजीराजे यांच्याशी झाला होता. जिजाऊंना अनेक संकटांचा सामना करावा लागला होता. जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासूनच रामायण, महाभारताच्या गोष्टी सांगितल्या. त्याचबरोबर जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराज युद्धकला शिकले. गरीब रयतेच्या सुखासाठी स्वतंत्र स्वराज्य बनवावे ही राजमाता जिजाऊ यांची इच्छा होती. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिजाऊंची प्राणज्योत मावळली. त्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलेच नाही तर ते सत्यात देखील उतरविले. त्या म्हणजे आपल्या मासाहेब जिजाऊ. भारतीय पुराणामध्ये आदिशक्तीचा उल्लेख हा केलेला दिसतो. या आदिशक्तीचे दर्शन सर्व जगाला राजमाता जिजाऊंच्या रूपाने घडले. मासाहेबांचा उल्लेख करताना आपल्याला कुठल्याही संदर्भाची गरज पडत नाही. मासाहेबांना, राजमाता जिजाऊंना माझे शतशः नमन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल छोटेसे भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.